रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजची ब्रेकिंग न्यूज. प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दुसरा सेल्फ सर्वेसाठी 31 मे 2025पर्यंत मुदतवाढ झाली आहे. तरी सर्व ग्रामस्थांना कळविण्यात येते की प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत घरकुल मिळवण्यासाठी मोबाईलद्वारे सेल्फ सर्वे करण्याची अंतिम मुदत 31 मे 2025पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. जे नागरिक घरकुल योजनेसाठी पात्र आहेत, त्यांनी 31 मे 2025पर्यंत आपापल्या मोबाईलद्वारे स्वतःचा सेल्फ सर्वे पूर्ण करून घ्यावा, अन्यथा त्याचा नाव नोंदविण्यात येणार नाही, याची नोंद घ्यावी. महत्त्वाचे मुद्दे: आवास मोबाईल ॲप सेल्फ सर्वे करता येतो. आधार नंबर, मोबाईल नंबर आणि जॉब कार्ड क्रमांक माहिती आवश्यक आहे. अर्ज करताना योग्य माहिती भरावी. चुकीची माहिती दिल्यास अर्ज अमान्य होऊ शकतो. ही संधी अंतिम असून यानंतर कोणतीही मुदतवाढ मिळणार नाही. अधिक माहितीसाठी ग्रामपंचायत कार्यालयाशी संपर्क साधावा. आपलाच सौ पौर्णिमा देवाजी सावंत, प्रथम लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत डोंगरगाव, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा.
मित्रांनो, आवास प्लस ॲप 2024 ओपन करून, आधार फेस ओपन करून, दोघे ॲप डाउनलोड करून, ऑल परमिशन देऊन मग घरकुलाचा सर्वे तुम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर फेस ID open होतो. ऑल अनुमती देऊन द्यायची आहे. ऑल अनुमती दिल्यानंतर गोल फेस ID येतो. त्याच्यावर डोळे लाव उघाड करून आपला फेस ID तिथं घ्यायचं आहे. ॲटोमॅटिक ग्रीन होतं. ग्रीन झाल्यानंतर ॲटोमॅटिक आपलं आधार कार्ड ओपन होतं. आपलं आधार कार्ड ओपन झाल्यानंतर आधार कार्ड ओपन होतं. आधार कार्ड ओपन झाल्यानंतर आपल्याला आपली माहिती भरायची आहे. तर तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, तुमचं नाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्र, नंतर जिल्हा, नंतर ब्लॉक येतं, ब्लॉकमध्ये देवळा टाकायचा आहे, नंतर डोंगरगाव टाकायचं आहे. डोंगरगाव टाकल्यानंतर परत डोंगरगाव, म्हणजे माहिती आपली सबमिट झाली जॉब कार्ड वगैरे नंबर टाकून. फॅमिली मेंबर दोनच व्यक्ती टाकायचे आहेत. दोन व्यक्ती टाकल्यानंतर दोनच व्यक्तींची माहिती भरावी लागते. तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. दोघं व्यक्तींची माहिती भरल्यानंतर जॉब कार्ड व्यवस्थित टाकायचं आहे, जसं पेस वगैरे आहे त्या पद्धतीनेच टाकायचं. त्याच्यानंतर तुमचं अकाउंट कुठलं आहे, अकाउंट कुठलं आहे ते अकाउंट टाकायचं आहे, IFSC code टाकायचा आहे, अकाउंट नंबर टाकायचा आहे, नाव टाकायचं आहे. ती माहिती भरल्यानंतर तुम्हाला शेवट एक फॉर्म येतो, तुमचं घर स्वतःचं आहे का, पहिल्या ऑप्शनला हा करायचा आहे, दुसऱ्या ऑप्शनला घर कच्चं आहे का, परत कच्चं तिथं कच्चा लिवायचं आहे. त्याच्यानंतर परत तिसरं ऑप्शन कच्च्याचं आहे. त्याच्यानंतर पूर्ण ऑप्शन नो नो टाकायचे आहेत. फक्त तिथं शेवट खालून 2 नंबर विचारतं की तुमचं भूमी तुमची स्वतःची आहे का घर बांधण्यासाठी, तिथं येस करायचं आहे, त्याच्याखाली नो करायचं आहे आणि फॉर्म सबमिट करायचा आहे.
या पद्धतीने तुमचा फॉर्म भरून अपलोड करायचा आहे. नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला तिथं परत घरकुलाचा फोटो विचारेल. जुन्या घराचा पहिले फोटो काढायचा आहे. तो फोटो काढल्यानंतर परत जागेचा फोटो काढायचा आहे. जागेचा फोटो काढल्यानंतर अपलोड म्हणायचं आहे. अपलोड झाल्यानंतर सर्वे अपलोड होतं. त्याच्यानंतर व्हेरीफायला येतं. ते खाली आधार व्हेरीफाय आणि जॉब कार्ड व्हेरीफाय म्हणतात. त्यावेळेस तुम्हाला आधार व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. आधार व्हेरीफाय क्लिक केल्यावर ग्रीन कलरमध्ये आल्यावर समजायचं की आपला आधार व्हेरीफाय झालेला आहे. नंतर जॉब कार्ड व्हेरीफाय करायचं आहे. जॉब कार्ड व्हेरीफाय झाल्यावर ग्रीन येतं. ग्रीन आल्यानंतर अपलोड सर्वे करून द्यायचा आहे. तुमचा सर्वे इथं पूर्ण झाला. या पद्धतीने पूर्ण आता 31 मे 2025पर्यंत मुदतवाढ झालेली आहे. तरी ज्यांना गरज आहे, जे गरजू आहेत, ज्यांना लाभ भेटलेला नाही, त्या व्यक्तींनी इथं कोणीही तुमच्या सर्वेला येणार नाही. जॉब कार्ड काढून मिळेल ग्रामपंचायतमध्ये. त्याच्यानंतर सर्वे तुम्हालाच करायचा आहे. या पद्धतीने सर्वांनी सर्वे करून घ्यावा. सॉफ्टवेअर जाम चालत आहे, त्याच्यामुळे वेळ लागतो सर्वे अपलोड व्हायला, आधार व्हेरीफाय व्हायला. आधार व्हेरीफाय होत नसेल तर बँकमध्ये आधार लिंक KYC करा, तेव्हा ते व्हेरीफाय होतं. जॉब कार्ड व्हेरीफाय 100% होतं. जॉब कार्ड हा चालूच असतो, तो बंद नसतो. कोणीही पंचायत समितीला चकरा मारू नका, कारण तो नंबर तुमचा चालूच असतो. तुम्ही फक्त तिथं व्हेरीफाय व्हेरीफाय करत राहायचं. शक्यतोवर सायंकाळी 6 नंतर ते 11-12 वाजेपर्यंत एकदम बेस्ट सॉफ्टवेअर चालतं. त्या काळात तुम्ही करू शकता किंवा सकाळी पहाटे 5 वाजेपासून ते 10 वाजेपर्यंत सॉफ्टवेअर बेस्ट चालतं. त्या काळात तुम्ही सर्वे करून घ्यायचा आहे, अपलोडिंग लावून द्यायचं आहे. या पद्धतीने कमीत जेवढे जास्तीत जास्त सर्वे करता येतील ज्यांना, त्यांनी करायचे आहेत. आपल्याला 31 मे 2025 शेवटची मुदत आहे. याच्यानंतर मुदतवाढ होणार नाही. ज्यांना घरकुलाची गरज आहे त्यांनी आपला सर्वे स्वतः करून घ्यायचा आहे.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.